नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनेश दिगंबर जाधव, जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी मॅनेजर या पदावर काम करतो. आपण आज आलो आहोत स्टार कंपनीचे जे मळणीयंत्र ह्या वर्षी जे नवीन लॉन्च आहे एस फिफ्टी टू रफ्तार मॉडेल, त्या मळणीयंत्राबद्दल आपण माहिती घेत आहोत. तर मित्रांनो, हे आहे एस फिफ्टी टू. या मशीनचा जो ड्रम आहे तो आहे बावन्न इंचाचा. मित्रांनो, हे खास ओल्या मालासाठी आपल्या कंपनीने लॉन्च केले. जे स्टार कंपनीचं वैशिष्ट्य आहे, दरवर्षी जे आधुनिक यंत्रणा, आधुनिक टेक्नॉलॉजी मशीनमध्ये जे आणते, ते ह्या वर्षी प्रथमतः महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मशीनला जी ग्रिल, ज्याला पिंजरा आपण म्हणतो, हे जे असतं लोखंडाची जाळी, कोणी काय म्हणतं, तर ह्यामध्ये जे टेक्नॉलॉजी स्टार कंपनीने जे वापरली आहे तुकडामध्ये, बावन्न इंचाचा ड्रम असून सुद्धा मित्रांनो सव्वीस सव्वीस इंचाचे दोन ग्रिल तुम्ही एकदा टाकू शकता. त्यामध्ये ओल्या मालासाठी मोठ्या होलाची एक, छोट्या होलाची, जेणेकरून तुमचा ओला कसलाही प्रकारचा माल आता आपली बॅक टोकरी मॉडेलमध्ये मशीन काढू शकते. आणि भारतात पहिल्यांदा ही टेक्नॉलॉजी आणली मित्रांनो. बाकी मशीन सेम टू सेम आहे, फक्त मशीनच्या जे मागचं जे माल वडायचं आहे मित्रांनो चेन, ते आपल्या एस फिफ्टी टूला चार चेन आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार, चार मशीन तुमच्या टोकरीतील माल वडणार. त्यानंतर टोकरीची जी साईज आहे ती बहात्तर इंचाची मित्रांनो. ही जे लांबी आहे ती बहात्तर इंचाची आहे मित्रांनो. आणि जे मशीनचा ड्रम आहे तो बावन्न इंचाचा आहे मित्रांनो. हो, बावन्न इंचाचा ड्रम आलेला आहे मित्रांनो, ओल्या मालासाठी खास. तर आपण मित्रांनो आता ड्रम मध्ये असे काय चेंजेस केलेत कंपनीत ते बघू मित्रांनो. तर मित्रांनो, जे मशीनचा ड्रम आहे मित्रांनो तो बावन्न इंचाचा आहे मित्रांनो. आणि मशीनमध्ये जे ग्रिल टाकलेत का मित्रांनो, त्या अशा दोन लहान साईजमध्ये ग्रिल दिल्यात, त्या आहेत पंचवीस इंचाच्या. तर मित्रांनो, मशीनमध्ये ओल्या मालासाठी खास मशीनमध्ये दोन वेगवेगळ्या ग्रिल तुम्ही वन टाइम टाकू शकता, ज्याचा फायदा मशीन ओल्याच्या वेळेस एक ग्रिल, एक साईडची ग्रिल तुम्ही मोठ्या होलची टाका आणि एक साईडची ग्रिल तुम्ही बारक्या होलची टाका. तर मित्रांनो, हे मशीनचा जो ड्रम आहे तो बावन्न इंचाचा असून त्याला जवळपास अडीचशे प्लस कटर आहेत मित्रांनो. आणि मशीनचा ड्रम अर्धा अर्धा केला आहे मित्रांनो, इथं बघू शकता. म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही दोन वेगवेगळ्या ग्रिल मशीनमध्ये टाकू शकता ओल्या मालासाठी खास मित्रांनो. बाकी मशीन सर्व जसं एस फोर्टी फोर आहे त्याच प्रमाणात एस फिफ्टी टूचं मशीन आहे मित्रांनो. ही मशीन घेण्यासाठी आपण जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी येऊन आपण मशीन बुक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघितलं एस फिफ्टी टूला ओल्या मालासाठी खास बनवण्यात आलेलं आहे. या मशीनची साईज आहे बावन्न इंचाचा ड्रम आहे, बॅक टोकरी आहे बहात्तर इंचाची आणि या मशीनला शासनाचा चार टनापेक्षा जास्त क्षमता असलेला टेस्ट रिपोर्ट आहे. याला शासनाची अडीच लाखापर्यंत सबसिडी उपलब्ध आहे. तसेच याला Mahindra and Mahindra, H D F C, S B I अशा बँकेचं फायनान्स बीड जिल्हा वगळता मित्रांनो अवेलेबल आहे. तर मित्रांनो, या मशीनला आपण खरेदी करण्यासाठी जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी येऊन तुम्ही भेट देऊन मशीन बघून बुक करू शकता.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, maharashtra त नाही तर भारतात पहिल्यांदा मशीनमध्ये एका ड्रमचे दोन तुकडे करून मित्रांनो मशीन मार्केटमध्ये लॉन्च झालेली आहे मित्रांनो. तर आपण या मशीनची लवकरात लवकर येऊन बुकिंग करावी व आपल्या येथील ओला माल काढण्यासाठी खास चालणार आहे S fifty star S fifty two star S बावन्न ही मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर येऊन मशीन आपण बुकिंग करावी. अधिक माहितीसाठी किंवा बुकिंग करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न, सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस मित्रांनो. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही फोन करा, मशीनचे व्हिडिओ, मशीनची माहिती पूर्णतः आपल्याला मिळेल. त्यानंतर आपण मशीनची बुकिंग करावी. धन्यवाद.